मी सध्या हिंगोली नगरपालिकेच्या कसारा वाडा भागामध्ये, या कसारा वाडा भागामध्ये रस्ते, सुरक्षा, पाणी, नळ योजना काही येत नाहीत अशा महिलांच्या काही तक्रार आहेत. मात्र आता 2 डिसेंबरला हिंगोली नगरपालिकेच्या अध्यक्षपदाच्या निवडणूक लागणार आहेत. आपल्यासोबत काही महिला जाणून घेऊ. काय सांगसाल तुम्ही, तुमच्या काय काय मागण्या आहेत?
सर, नळाचा पण प्रॉब्लेम आहे. नळ 8 दिवसाला एकदा नळ येतो. कसं की 4 दिवसाला एकदा नळ यायला पाहिजे होता आणि उन्हाळ्यात तर 15-15 दिवसाचा प्रॉब्लेम येतो नळाचा. आणि घंटागाडी 8-10 दिवसाला एकदा असे येत आहे 6 महिन्यापासून. अशा अशा आमच्या अडचणी आहेत. त्यामुळे आम्हाला वाटते की पुढचे जे कोणी आमचे रितिका सराफ यांनी आहेत ते आमचे सगळ्या अडचणी दूर करावे ही आमची अपेक्षा आहे.
तुमच्या नगरमधून डॉक्टर रितिका नगर अध्यक्षपदाचे उभे आहेत, तर तुमची काय मागणी आहे?
लाईट वेळेवर, परत पाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. 8-8, 10-10 दिवस पाणी येत नाही आणि घंटागाडी तर विचारायचं कामच नाही. 10 दिवसाला, 15 दिवसाला येते. एवढंच रीते कसारे पाणी एवढं काम केलं तरी बस.
आपण काय सांगताल?
तेच प्रॉब्लेम आहे, लाईट आणि कचऱ्याचा, घंटागाडी येत नाही वेळेवर. बाकी काय प्रॉब्लेम नाही.
काय महिलांच्या आरोग्याचे प्रश्न?
नाही, बाकी काही आमच्या गल्लीमध्ये तसं काहीच प्रॉब्लेम नाही ना. सर्व व्यवस्थित आहे.
सराफ गल्लीमध्ये इतरच्या काही महिला आहेत, काही महिलांच्या आरोग्याचे प्रश्न. आपल्यासोबत एक युवती आहे नवीन दिसलेली. काय तुझ्या मागण्या आहेत?
आमच्या हेच मागण्या आहेत की आमच्या गल्लीमध्ये कचरा कचरा टाकता येत नाही, कारण कचरावाला येतच नाही. लहान लेकरांसाठी डायपर वगैरे काही टाकायचं असेल ते कुठं टाकणार आम्ही? मग ते आम्हाला काहीच टाकता येत नाही, म्हणून त्यांनी कचरा कुंडी कचरावाल्याला पाठवायलाच पाहिजे. आणि पाणी बरोबर येत नाही आहे, 8 दिवसाला, 10 दिवसाला येत आहे. मग पाण्याचा प्रॉब्लेम येत आहे आमच्या इथे आणि साफसफाईसाठी पण प्रॉब्लेम येत आहे.
आता नगरपालिकेमध्ये 2 डिसेंबरला निवडणूक आहे. डॉक्टर रितिका सराफ ह्या सुद्धा डॉक्टर आहेत आणि शिकले आहेत. तुमच्या प्रश्न सोडवण्यासाठी ते उभे आहेत. आपण काय सांगता?
म्हणजे
काय मागण्या आहे तुमच्या?
आमचं लाईटचा प्रॉब्लेम आहे. लाईटचं हे करावं आणि पाणीचा प्रॉब्लेम आहे. 8 दिवसाला एकदा पाणी येते. आणि काही झाडणारे बी त्यांना बी 8 दिवसाला एकदा येतात. त्यांना बी साफ नीट करत नाही गल्ल्या आणि नाली काढणारे बी.
आपण डॉक्टर ऋतिकाला उभं करणार आहेत, त्यांच्याकडून काय मागण्या आहेत?
त्यांच्याकडून का तेच सगळे साफसफाई करून घ्या म्हणा, आपल्याकडे लक्ष द्या म्हणा.
अच्छा, ताई तुम्ही काय सांगताल?
काही नाही, हेच वीज पुरवठा वगैरे व्यवस्थित करून घ्यायला पाहिजे आणि नळ वगैरे टाईमवर, जसे की 4 दिवसाला सोडतात, 8-8 दिवस पाणी येणं झालं. आणि घंटा गाडीवाली पण 8 दिवसांनी एकदाच यायला लागली, मग कचरा टाकायचा कुठं? तेच प्रॉब्लेम आहे. तर त्यांच्याकडून अशा अपेक्षा आहे की असा काही प्रॉब्लेम येऊ नये समोर.
काय आता डॉक्टर उभे आहेत ना तुमच्या, मग काय सांगतात त्यांना?
त्यांना निवडून आणायचं त्यांना?
हो, निवडून तर आणायचंच आहे.
कधी?
2 डिसेंबर.
अच्छा, ताई तुम्ही काय सांगता?
आपल्याला मेन पाण्याचाच प्रॉब्लेम आहे. पाणी एरवी तर 4-5 दिवसाला सोडत होते, पण आता 8 दिवस. उन्हाळ्यात तर पाहायचं कामच नाही. आणि मेन म्हणजे घंटागाडी कचरा आपण टाकता येईना, लोक रस्त्यावर कचरा टाकायले, त्यामुळे आपलं आरोग्य बिघडू शकते, लेकरं खेळते ते करते, आरोग्यासाठी हानिकारक आहे. वेळेवर कचरा गाडी, पाणी वेळेवर यावं, हेच आपलं मागणी, काही नाही.
तर ह्या होत्या हिंगोली शहरातील कसारवाडा येथील महिलांचे रस्त्याचे प्रश्न, पाणी, नळ, लाईट आणि स्वच्छता. यांनी सांगितलं की आम्हाला सुशिक्षित डॉक्टर जर भेटल्या आणि आमच्या नगरातल्या जर उमेदवार भेटल्या डॉक्टर ऋतिका सराफ, तर आम्ही त्यांना नक्कीच मतदान करून वोट देऊ आणि त्यांच्याकडून मागण्या पण पूर्ण करून घेऊ. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र 24 न्यूजसाठी हिंगोली.